आज देशाचे पंतप्रधान narendra modi यांचा 75वा वाढदिवस आणि आपण बघतोय विविध शुभेच्छांचा वर्षाव जो आहे तो मोदींवर होताना दिसतोय. मात्र पुण्यातील एका नागरिकाने थेट मोदींना जे आहे ते पत्र लिहिलेलं आहे. नेमकं ते काय पत्र आहे आपण पाहू शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यांनी थेट पंतप्रधान narendra मोदींना एक पत्र लिहिलंय की बंद करा EVM machine साऱ्या, याच माझ्या शुभेच्छा तुम्हाला साऱ्या, अशा आशयाचं जे आहे ते पत्र लिहिलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी या ठिकाणी EVM machine देखील आणलेली आहे. नेमकं काय हे पत्र तुम्ही मोदींना लिहिता, EVM machine देखील या ठिकाणी आणली आहे.
सध्या आपण म्हणजे गेल्या अनेक दिवसापासून घोटाळा पाहतोय. EVM मशीनच्या माध्यमातूनच हे निवडून आलेलं भाजप सरकार आहे. त्याचा विरोध म्हणून मला मोदींनी हे बंद करावं, जे मशीन आहे ते EVMच्या बंद कराव्यात आणि थेट त्यांनी बॅलेट पेपरवरही इथून पुढच्या निवडणूक घ्याव्यात आणि मग त्यांनी दाखवावं की आमची ताकद काय आहे. आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्ही आमची ताकद दाखवू आणि जिंकून दाखवू. त्यांचा वाढदिवस आहे आज, म्हणून त्यांना एक शेवटची EVM machine मी देतोय आणि एक कविता मी त्यांच्यासाठी लिहिली आहे, ती पण त्यांना मी पत्राद्वारे त्यांच्या पंतप्रधान कार्यालयात पाठवणार आहे.
ही कविता तुम्ही स्वतः लिहिली आणि ही EVM machine काय सांगते नेमकं, म्हणजे ही EVM machine तुम्ही आणली?
मी स्वतः लिहिलेली आहे. EVM machine म्हणजे काय आहे की कुणालाही जरी बटन दाबलं तर मग त्यांनाच जातंय. त्याचा विरोध म्हणून मी त्यांना एक मशीन शेवटची, बाबा इथून पुढं वापरू नका, डायरेक्ट बॅलेट पेपर घ्या, जी लोकं देतील ती मतपेटीत तुम्हाला मतं देतील, तुम्हाला देतात का सर्वसामान्यांना देतात हे नक्कीच कळेल.
आता तुम्ही हे पत्र आणि EVM machine कुठे पाठवणार आहे आणि कशा पद्धतीने कशाच्या माध्यमातून पाठवताय मोदींपर्यंत?
मी पोस्टाच्या माध्यमातून पाठवणार आहे, स्पीड पोस्टने पाठवल. आता ते स्वीकारतील का नाही याची मला काही सांगता येत नाही, पण त्यांना जर खरंच सर्वसामान्यांची तळमळ असेल तर ते नक्कीच विचार करतील आणि माझी भेट आणि माझी जो पत्र लिहिलंय त्यांना ते पत्र स्वीकारतील.
नक्कीच आपण बघतोय पुण्यामध्ये एका सर्वसामान्य नागरिकांनी जे आहे ते मोदींना थेट हे पत्र जे आहे ते लिहिलेले आणि EVM machine जे आहे ते स्वतः पोस्टाने नरेंद्र मोदींपर्यंत पोहोचवण्याचा, पाठवण्याचा जो आहे तो प्रयत्न करणार आहेत. आणि यावर Modi काय विचार करणार का, त्यांचं ते पत्र आणि त्यांची ती EVM machine स्वीकारणार का, हे याकडे आता लक्ष लागलेलं आहे. आणि खरंच Modi यावर ही EVM machine बंद करण्यावरती जे त्यांचा अट्टहास आहे की EVM machine बंद झाली आहे याच्यावर पंतप्रधान विचार करणार का, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. प्रियंका परदेशी, lok shevay Marathi, Pune.